चाकण ट्रॅफिकमुळे अक्षरशः वैतागून गेलेले चाकण व खेडमधील नागरिकांनी आज ट्रॅफिकमुक्त चाकण कृती समितीद्वारे थेट आकुर्डी येथील पीएमआरडी कार्यालयावर पायी मोर्चाचं आयोजन केले होते. या मोर्चाला चाकण येथील स्थानिक तरुण, त्याचप्रमाणे विविध कंपन्यांचे मालक, कामगार, लघु उद्योजक, त्याचप्रमाणे वर्षानुवर्ष ट्रॅफिकचे पीडित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पायी मोर्चाद्वारे लोकप्रतिनिधी आणि सरकार यांच्या विरोधात घोषणा देत सर्वांनी जीवाचा आकांत करून पीएमआरडी कार्यालयावर धडक मोर्चा दिला. ट्रॅफिकमुक्त चाकण कृती समिती सदस्य, प्रतिनिधी व सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ट्रॅफिकने पीडित महिला कामगार व महिला कामगार वर्ग, इतर कामगार वर्ग, लघु उद्योजक यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. मात्र पीएमआरडी कार्यालयावर अचानकपणे आंदोलन हायजॅक करण्याचा प्रयत्न करणारे लोकप्रतिनिधी यांना पाहून त्यांचा रोष वाढला. लघु उद्योजक व कामगार व पीडित यांनी अपयशी लोकप्रतिनिधींवर खडे बोल सुनावले आहे. मात्र त्यांच्या भावनेची कदर कुणीच केली नाही. उलट त्याच लोकप्रतिनिधींच्या बातम्या आणि रील्स आणि काम आणि चमकूगिरी पाहून थेट आंदोलकांचा रोष वाढलाय. परिणामी त्यांनी सर्व लोकप्रतिनिधींच्या बाबत स्पष्टपणे बोलून विरोध दर्शवला आहे. आंदोलनाचे सर्व अनकट व्हिडिओ Pune breaking न्यूजवर आहेत. Pune breaking news, Chakan.
जाहीर झाली. अकरा नवीन रस्ते त्याच्यात होते. पी एम आर डी कडून साधारण साडेपाचशे कोटीची कामं चाकणसाठी पहिल्यांदा अशी जाहीर होताना आपण पाहतात. आणि या सगळ्या गोष्टींचं श्रेय मी व्यक्ती म्हणून अजिबात घेणार नाही. हे सगळं आपण एकत्रित आलो त्यामुळंच घेऊ शकलो. आणि असेच अजून कमीत कमी छत्तीस हजार कोटींची कामं पुढच्या पाच वर्षात होणार आहेत. त्याच्या पुढे जाऊन एवढं सांगतो, लोकप्रतिनिधी आपण काही बघत नव्हतो, त्यांना पाहायची आपल्याला आज संधी मिळाली. आणि इतकं सन्मानपूर्वक सगळे जॉईंट मीटिंग, म्हणजे आपण जे म्हणत होतो की पीडब्ल्यूडीचं काम काय, झेडपीचं काम काय, रस्ता कोणाचा आहे, मालक कोण आहे, कोणाला जाऊन भेटू, कसं काम करून घ्यायचं, खड्डा पडलाय सांगायचा कोणाला, तो बुजवायला येणार कोण, या सगळ्या गोष्टींची उत्तरं आजच्या मीटिंगमध्ये मिळालेली आहेत. आपल्याला खूप मोठं यश मिळालेलं आहे. आणि या अकरा रस्त्यांमध्ये असे रस्ते समाविष्ट केलेले आहेत ज्यांनी हे जे मोठे रस्ते आहेत पुणे नाशिक आणि चाकण तळेगाव या रस्त्यांची कामं चालू झाल्यानंतर आपल्याला ट्रॅफिकला सामोरे जावं लागणार नाही. चाकणच्या डीपीच्या मान्यतेबाबतीत सुद्धा आपण बोललोय, त्याची सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे ते मी परत मीटिंग लावणार आहेत आणि त्याला देखील लवकरात लवकर मान्यता मिळावी म्हणून प्रयत्न करणार आहे.
तेवढा एकच विषय जो आपल्याकडून लगेच सॉल्व्ह झालेला नाहीये. बाकीचे साधारण चाकण ट्रॅफिकचा विषय पुढील सहा महिन्यामध्ये, म्हणजे काही कामं ही जी काल टेंडर फ्लोट झाले हे दोन महिन्यात काम चालू होणार आहे डायरेक्ट. असं नाहीये की फक्त टेंडर फ्लोट झाले, दोन महिन्यात तुम्हाला रस्त्यावरती काम चालू दिसेल अशा प्रकारचे हे अकरा टेंडर आहेत. त्याच्या आधीचे पाच रस्ते आहेत की ज्यांचं काम एक महिन्यात चालू होणार आहे, म्हणजे एकूण सोळा रस्त्यांचे कामं पुढील दोन महिन्यात कामं चालू होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.